मोहोळ नगर परिषदेच्या अनुषंगाने प्रत्येक पक्षाच्या वतीने जोरदार तयारी करत असल्याचं दिसून येत आहे. त्यातच आता मोहोळ तालुक्यातील शेतकरी आणि जनतेची मोठी आत्मीयता आणि सहानुभूती असलेल्या आणि मोहोळ शहरांमध्ये असलेल्या हितचिंतक म्हणजे जकाराया परिवाराचे प्रमुख सचिन जाधव यांनी मोहोळ परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे पाठराखण करण्याचा निर्णय घेतल्याने भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी त्यांचा सत्कार करण्यात आलाय. सध्या मोहोळ शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत विविध पक्षाने जोरदार रणशिंग फुंकले असून भाजप पक्षाच्या वतीने माजी नगरसेवक सुशील क्षीरसागर आणि यांच्या पत्नी सौ शीतल क्षीरसागर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर जकाराया कारखान्याचे सर्वेसर्वा सचिन जाधव यांनी मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपच्या सर्व उमेदवारांची बैठक घेत जकाराया मल्टीस्टेट कार्यालयात पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आणि त्याचवेळी हा निर्णय जाहीर केल्यानंतर त्यांचा यथोचित सत्कार देखील केला गेला आहे. खरं तर मोहोळ तालुक्यासह मोहोळ शहरांमध्ये देखील जकाराया प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम उपक्रम राबवले जात असल्याने या परिवाराला मोठा वर्ग मानणारा आहे. त्यामुळे नगर परिषदेच्या निवडणुकीत जकाराया परिवाराची देखील तेवढीच भूमिका महत्वाची ठरणार आहे. तसेच येणाऱ्या काळातही जकारायाचे प्रमुख सचिन जाधव यांनी भाजपच्या पक्षाच्या पाठीमागे ठामपणे उभा राहणार असल्याचंही ग्वाही देण्यात आली आहे. त्यामुळे कदाचित भाजपला आणखीनच बळ मिळालं असल्याचं देखील यावरून तरी एकंदरीत यावरून तर दिसून येत आहे. पाहत राहा कॅमेरामन अक्षय भारत शिंदे, न्यूज इंडिया, मोहोळ.